Chhatrapati sambhajinagar जिल्ह्यातील पाचोड पोलिसांनी अवैध गुटखा वाहतूक करणाऱ्या वाहनावर कारवाई करून गुटख्यासह 8,80,500 रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत केला आहे. हे वाहन धुळे सोलापूर राष्ट्रीय महामार्गावरून पाचोड येथील भारतीय स्टेट बँक समोरून येत होते. या वाहनामध्ये अवैध गुटखा असल्याची गोपनीय माहिती पाचोड पोलिसांना खबऱ्यांमार्फत मिळाली होती. त्यानुसार गुरुवारी रात्री 10:30 वाजेच्या सुमारास ही कारवाई करण्यात आली असून गणेश ढोले असे पोलिसांनी ताब्यात घेतलेल्या आरोपीचे नाव आहे. या कारवाईने ग्रामीण भागातील गुटखा माफियांचे धाबे दणाणले असून गुटखा माफिया भूमिगत झालेले आहे. Chtrapati sambhajinagar जिल्ह्यातील पाचोड पोलिसांनी अवैध गुटखा वाहतूक करणाऱ्या वाहनावर कारवाई करून गुटख्यासह 8,80,500 रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत केला आहे. हे वाहन धुळे सोलापूर राष्ट्रीय महामार्गावरून पाचोड येथील भारतीय स्टेट बँक समोरून येत होते. या वाहनामध्ये अवैध गुटखा असल्याची गोपनीय माहिती पाचोड पोलिसांना खबऱ्यांमार्फत मिळाली होती. त्यानुसार गुरुवारी रात्री 10:30 वाजेच्या सुमारास ही कारवाई करण्यात आली असून गणेश ढोले असे पोलिसांनी ताब्यात घेतलेल्या आरोपीचे नाव आहे. या कारवाईने ग्रामीण भागातील गुटखा माफियांचे धाबे दणाणले असून गुटखा माफिया भूमिगत झालेले आहे.